मुंबई संघानं पुन्हा एकदा रणजी करंडक जिंकलाय. मुंबईनं विदर्भाच्या संघाचा एकशे एकोणसत्तर धावांनी पराभव करून बेचाळीसाव्यांदा रणजी करंडकावर आपलं नाव कोरलंय. मुंबईनं दिलेल्या पाचशे अडतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना विदर्भाचा संघ तीनशे अडुसष्ट धावांवरती ऑल आउट झाला. विदर्भ संघाचा कर्णधार अक्षय वाडकरनं एकाकी झुंज दिली होती, पण ती अपयशी ठरली. बेचाळीसाव्यांदा मुंबईनं रणजी करंडकावरती आपलं नाव कोरलेलं आहे. मुंबई संघानं पुन्हा एकदा रणजी करंडक जिंकलेला आहे. विदर्भाच्या संघाचा एकशे एकोणसत्तर धावांनी मुंबईनं धुव्वा उडवलाय. मुंबईनं दिलेल्या पाचशे अडतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना विदर्भाचा संघ तीनशे अडुसष्ट धावांवरती ऑल आउट झाला. विदर्भ संघाचा कर्णधार अक्षय वाडकरची एकाकी झुंज अपयशी ठरलेली आहे. अमेय राणे या सामन्यासंदर्भात आपल्याला अपडेट देतील. अमेय, हा सामना नेमका कसा झाला?
अपेक्षेनुसार मुंबईने हा आणखीन एक ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. मुंबईचं हे बेचाळीसावं रणजी विजेतेपद आहे. आपण बघू शकतो की वानखेडेवरती सध्या मुंबई क्रिकेट संघावर कौतुकांचा वर्षाव होतोय. अनेक टीम खेळाडूंचे कुटुंब सुद्धा इथं आलेले आपण बघू शकतो की कर्णधार अजिंक्य रहाणे असेल, त्याचबरोबर धवल कुलकर्णी असेल, मुशीर खान एक नवं टॅलेंट आणि एक स्टार फलंदाज या रूपानं मुंबईला आणखीन एक मिळालेला आहे. सरफराज खान जो सध्या भारतीय संघ गाजवतोय त्याचा हा लहान भाऊ आहे, त्याने सुद्धा केलेली जी पहिल्या सेकंड इनिंगमधली कामगिरी आहे ती सुद्धा अगदी वाखाणण्याजोगी आहे. आणि एक मोठा विजय ह्याला म्हणावं लागेल, कारण की विदर्भाचा संघ सुद्धा तितकाच तुल्यबळ होता, परंतु मुंबईनं पहिल्या दिवसापासूनच रणजी सामन्याच्या या अंतिम सामन्यावरती आपलं निर्विवाद वर्चस्व गाजवलं आणि कालच हा विजय खरं तर निश्चित होता, परंतु काल त्या विकेट पडल्या नाहीत, ऑलडाऊन झाला नाही विदर्भ, कारण की त्यांच्या दोन फलंदाजांनी कर्णधाराच्या साथीनं एक जबरदस्त अशी फाईट दिली आणि मुंबईला कडवी झुंज देऊन आजच्या दिवशी विजयाची वाट पाहावी लागली.
हो. हम्म हम्म
परंतु अपेक्षेनुसार मुंबईच्या गोलंदाजांनी ज्या चार विकेट आवश्यक होत्या त्या काढून मुंबईच्या या ऐतिहासिक बेचाळीसाव्या रणजी विजेतेपदावर अखेर शिक्कामोर्तब केले. आणि आपण बघू शकतो की मॅच प्रेझेंटेशन चालू आहे. जे स्टार खेळाडू आहेत किंवा ज्यांनी हा विजय मिळवून दिला आहे त्यांचं कौतुक केलं जात आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी, विदर्भ क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी हे सगळे या मॅच प्रेझेंटेशनसाठी उपलब्ध आहेत आणि थोड्याच वेळात खेळाडूंची आपल्याला जी आहे ती प्रतिक्रियासुद्धा मिळेल. परंतु प्रज्ञा, खरोखरच या रणजी मोसमाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल की जे भारतीय संघातले खेळाडू होते त्यांना आता बी सी सी आयनं फर्स्ट क्लास क्रिकेट आणि रणजी क्रिकेटसुद्धा खेळण्यास निर्देश दिलेले आहेत आणि त्यानुसार हे सगळं आता सुरू आहे आणि रणजीची फायनल मुंबईनं जिंकली आहे. प्रज्ञा.
अमेय, धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईनं पुन्हा एकदा रणजी करंडक जिंकलेला आहे. चुरशीची अशी लढत झाली, कारण का विदर्भाचा संघही तेवढाच तगडा होता, पण मुंबईनं विदर्भाचा एकशे एकोणसत्तर धावांनी पराभव करत बेचाळीसाव्यांदा रणजी करंडकावरती आपलं नाव कोरलेलं आहे.
मुंबईनं विदर्भाच्या संघाचा एकशे एकोणसत्तर धावांनी पराभव करत बेचाळीसाव्यांदा रणजी करंडकावर नाव कोरलंय. मुंबईनं दिलेल्या पाचशे अडतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना विदर्भाचा संघ तीनशे अडुसष्ट धावांवरती ऑल आउट झाला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.